भाविकांच्या स्वागतासाठी मेहुणा राजा सज्ज. इथे नांदणार असणार भाविकांचे साम्राज्य. कर्मभूमी पंढरपूर येथील मंगळवेढा असलेले संत चोखामेळा यांची जन्मभूमी विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील पूर्वीची मेहुणपुरी आणि आताचे देऊळगाव राजा तालुक्यातील मेहुणा राजा येथे भक्तांच्या मेळ्यात चोखामेळा हे संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव, संत जनाबाई, संत मुक्ताबाई या काळातील हे थोर संत पांडुरंगाचे निस्सीम भक्त अशी त्यांची महती आहे. त्या काळी अध्यात्माची पंढरी असलेल्या पंढरपूर येथील पांडुरंग हे संत चोखांच्या घरी जेवायला आले होते, असे संत चोखोबांचे पुत्र संत कर्ममेळा यांच्या अभंगात नमूद करतात की आमच्या बापाच्या पुण्याची या राशी म्हणून जेविलासे त्यांचे घरी. या अभंगाच्या पहिल्या ओळीत संत कर्ममेळा यांनी विठ्ठलाला साद घालून तू माझ्या घरी जेवायला का येत नाही म्हणून भांडतात, असा हक्क विठ्ठलावर सांगणाऱ्या संत कर्ममेळा यांचे वडील संत चोखामेळा यांचे जन्मगाव मेहुणपुरी, आता मेहुणा राजा येथे माजी बुलढाणा जिल्हा परिषद सदस्य तथा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, धनंजय मुंडे, माजी आमदार तोताराम कायंदे, डॉक्टर शशिकांत खेडेकर यांच्या अथंग प्रयत्नातून आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून भव्य दिव्य असा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसचा जन्मोत्सव सोहळा संपन्न होण्यास वाटचाल करत असून ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद यंत्रणा भाविकांच्या स्वागतासाठी सज्ज झाली आहे. Prime Media twenty फोरसाठी प्रभाकर मांटे, संतनगरी मेहुणा राजा, बुलढाणा. तसेच भारतीय काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी प्राईम मीडियाला दिलेली बाईट.
बुलढाणा जिल्ह्यात ज्या पद्धतीनं राष्ट्रमाता जिजाऊ यांचं जन्मस्थळ आहे, संत गजानन महाराज यांची समाधी आहे, तेवढंच मोठं स्थळ म्हणजे मेहुणा राजा. आणि संत चोखामेळा यांचं साहित्य, यांची कारकीर्द आणि त्यांचं योगदान हे आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्वाचं आहे.
हायस्कूलचे शिक्षक मंडळी कृपया आपले विद्यार्थ्यांना देखील वाढपासाठी त्यांना हे करायचं आहे.
या संताला आपल्याला सर्वांना स्मरणात ठेवणं आणि त्यांचा जो संदेश आहे तो आत्मसात करणं अत्यंत आवश्यक आहे.
त्याचप्रमाणे गावातल्या शाळेतील सुद्धा काही विद्यार्थी या ठिकाणी वाढत आहेत.
आणि त्या अनुषंगानं वेळांचा जन्मोत्सव हा गेल्या पंचापासून निरंतर स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरा येतो. कधी या पंचवीस वर्षामध्ये खंड पडली नाही, ही समाधानाची, आनंदाची बाब आहे. एखादा विषय सुरू केल्यानंतर तो वाढत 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 इतक्या पुढे येतो आणि टिकतो, याबद्दल मी समाधान व्यक्त करतो. मात्र दुसऱ्या बाजूला विकासाच्या अनुषंगानं आणि लोकोत्सव होण्याच्या बाबतीत अद्याप बऱ्याच अंतर हे कापणं बाकी आहे. त्याकरता शासन, प्रशासन, गावकरी, तालुक्यातील, जिल्ह्यातील मंडळींनी आगामी काळात संत चोखोबांचा जन्मोत्सव हा लोकोत्सव साजरा करण्याच्या अनुषंगानं आणि शासनानं इथल्या मूलभूत विकासाच्या गरजा पूर्ण करण्याच्या अनुषंगानं प्रयत्न आणि काम करावं, ही अपेक्षा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी व्यक्त करतो.